सर्वांना जय महाराष्ट्र. आज अ, कराड शहरात उत्तरलक्ष्मी महोत्सव व दिव्यांग मेळावा आठ आणि नऊ तारखेला कराड शहरात होत आहे. त्यासाठी प्रीतीसंगम घाटाव जिजाऊ संघ यांच्या संलग्न विचारानं महिला बचत मेळावा व शाहीर पृथ्वीराज माळी यांचे व्याख्यान उत्तरलक्ष्मी जागर व श्रीसुक्त या पठणाचे आयोजन कराड शहरातील प्रीतिसंगा प्रीतिसंगम घाटावर केलेला आहे. तरी कराड शहरातील सर्व नागरिकांना, माता भगिनींना आवाहन करतो की या बचत गट मेळावा व महिलांसाठी सक्षमीकरणासाठी जे केलेले एक उपक्रम आहे उत्तरलक्ष्मी महोत्सव, हे चालू केला, याचा लाभ घ्यावा. सकाळी दहा वाजता बचत गट मेळाव्याचे अ, उद्घाटन आयोजन म्हणजे का- कार्यक्रम चालू आहे आठ तारखेला शनिवारी व चार वाजता श्रीसुक्त पठण व पृथ्वीराज माळी यांचा कार्यक्रम शाहीर जागराचा शाहिरांचा हा होईल व नऊ तारखेला दिव्यांग मेळावा व महिलांसाठी फनी गेम व होम मिनिस्टर हा कार्यक्रम होणार आहे. तरी यासाठी सर्व कराड शहरातील माता भगिनींनी याचा आनंद लुटावा व या कार्यक्रमात आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे, एवढं मी आव्हान उत्तरलक्ष्मी महोत्सवतर्फे करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.